सो हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो. महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार यांच्यासाठी ना काहीतरी वर्षातून एकदा जे फॉर्म भरल्यानंतर गिफ्ट येतं ना, ते आम्हाला भेटलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण 30 भांडे आहेत आणि ते कोणते कोणते भांडे आहे, कशासाठी आहे, त्याची क्वांटिटी किती आहे, हे सगळं या बॉक्सवरच लिहून असतं. पण हा व्हिडिओ बनवण्याचं स्पेशल कारण म्हणजे बऱ्याचशा जणांनी फॉर्म भरलेले असतात, कोणाचे आले कोणाचं नाही आलं गिफ्ट, पण ते उत्सुकता असते की मला काय भेटेल आणि समोरच्याला भेटलं असेल तर ते कसं आहे, किती येते, हे सगळं बघण्याचं उत्सुकता असते. मला तर खूप उत्सुकता होती म्हणून मला भेटलं. सो त्याचाच मी व्हिडिओ आज तुमच्यासोबत शेअर करते की याच्यामध्ये किती आणि कशा क्वालिटीचे भांडे आहेत. आणि हे बघा, एवढे मोठं स्टोरेजसारखं बॉक्स आम्हाला भेटला, जे गाडीवर आणताना खूप त्रास झाला. आणि याच्यामध्ये इतके सगळे भांडे आणि इतक्या छान क्वालिटीचे होते ना. आणि काय होतं, मी काय म्हटलं, एवढे छान भांडे आहेत याच्यावर माझं नाव टाकून आणूया, कारण ते कार्ड माझ्या नावानं होतं. पण ॲक्च्युली काय ना, त्या भांड्यावर ते बांधकाम इमारत कामगार असा शिक्का होता ऑलरेडी, त्यामुळं नाव टाकायची गरज नाही. आणि माझे मिस्टर म्हणाले की हे बघ, तुझ्यासाठी तुझ्या नावाचा टॅग ऑलरेडी तिकडून आला आहे, त्याच्यावर टाकून. आणि गंज तर इतके भारी होते ना, मला आवडले. ते इलेक्ट्रिक शेगडीवर सुद्धा बसणारे होते आणि गॅस आणि क्वालिटी खूप छान, म्हणजे यूज करू शकतो आपण, खूप छान. आणि 3 गंज होते आणि बाकायदा त्याच्यावर स्टीलच्या झाकणी पण होत्या बरं का. आणि असं एक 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 आपण काय का मी काढून बघत होतो आणि उत्सुकता वाढत चालली होती. आणखी काय काय वाचलं बॉक्सवर सगळं, पण कशा क्वालिटीचं आहे, खरंच तेवढं आहे का, हे सगळा विचार करत होतो. आणि तुम्ही पण करत असाल ना, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे तर बघणाऱ्यांनी लाईक करायला विसरू नका. आणि बांधकाम इमारत कामगारांचा फॉर्म तुम्ही भरला का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि भरला नसेल तर नक्की भरा आणि खूप छान असतं. आणि सगळे भांडे भेटतात, पहिले पेटी भेटते आणि मुलांना स्कॉलरशिपसुद्धा मिळते बरं, बरेचसे सुविधा आहे. आणि ब्लड टेस्ट केलं, हे बघा त्याच्यावर नाव आहे इमारत बांधकाम काम कल्याणकारी मंडळ असं.
वाचता आलं पाहिजे समोरच्याला.
आणि ब्लड टेस्ट केला तिथे, त्याच्यामुळे यवतमाळमधील मल्टीस्पेशालिटी काहीतरी 3-4 हॉस्पिटल आहे जे तिथे फ्री उपचार होतो. सो या सुविधेचा लाभ मला वाटते सगळ्यांनी घ्यायला हवा. आणि कुकर भेटला, सगळ्यात महत्त्वाचं 5 लिटरचा कुकर आहे, ते पण स्टीलचा आहे. कुकरच जर घ्यायला गेलो ना आपण तर 2000चा नक्कीच कुकर आहे. आणि त्याच्यामध्ये डब्बे पण होते आणि सगळं छान पॅकेजिंग तर एकच नंबर. एक एवढा सुद्धा त्याला असा डाग किंवा चेपलं असं काहीच नाही झालं, खूप छान पॅकेजिंग होती आणि कोटीमध्ये भरून आलं. हे बघा कुकर. आता थोडासा फास्ट केला व्हिडिओ, कारण एवढे सगळे 30 भांडे दाखवताना खूप लंबा बनेल म्हणून. हे बघा त्याचे डब्बे पण, मी म्हटलं डब्बे पण, आणि तो शिक्का आपल्या कुकरवर सुद्धा होता बॅक साईडला. तुम्हाला डब्बे, हे बघा कुकर, सगळे ऑलमोस्ट सगळे भांडे दाखवत आहे मी.
पण थोडासा व्हिडिओ थोडा फास्ट केला की तुम्हाला कळेल पण आणि खूप मोठा पण व्हिडिओ होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा टास्क होता या बॉक्समधून टाकी बाहेर काढणं. खूप मोठी टाकी होती आणि टाकीच्या वरच्या झाकणार बघा इथे पण शिक्का आहे. आणि मग याच्यामध्ये कोपर अडकला होता, कोपर पण त्या टाकीच्या झाकणा एवढाच होता, त्यामुळे ते अडकला. मग असा बॉक्स आडवा केला आणि टाकीला हलक्या हाताने उबळं उबळं केलं तर पूर्ण भांडे खाली पडले. आणि मग त्याचा शोधाशोध सुरू झाली की खरंच सगळे भांडे आहे का त्याच्यामध्ये. बघा 4 ग्लास आहे, 8 वाटे आहे, एक मोठा चम्मच आहे. आणि हा मग गावाकडच्या लग्नात तुम्ही बसले असेल ना जेवायला तर त्यानं वरण वाढायचे बघा. आधी मी म्हणत होती हा आपल्याला वरण वाढायला बरं झालं कामी आला. आणि ही एवढी मोठी कोटी भेटली आणि कोटीची क्वालिटी पण खूप छान होती. आणि 4 ताटं भेटले, ताटाची पण क्वालिटी एकदम छान, असे जाड जाड ताट होते. आणि 3 डब्बे भेटले मोठे मोठे, एक मोठा डब्बा आणि एक छोटा आणि एक मधला असा डब्बा भेटला. आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्याची मी आतुरतेने वाट बघत होती असा म्हणजे माझा मसाले डब्बा. कारण ऑलरेडी माझ्या लग्नाला 11 वर्ष झाले आणि 11 वर्ष मी 35 रुपयाचा प्लास्टिकचा डब्बा यूज करताय. आणि म्हणजे याचीच वाट पाहत होती असं नाही, पण चालते तर चालू द्या. पण जेव्हा मला कळलं नाही की या बॉक्समध्ये हा डब्बा पण येतो म्हणून मी विकत घेतला नाही. आणि इतका छान डब्बा आहे ना, त्याच्यावर सुद्धा आहे बघा त्यांचा शिक्का आहेच. आणि कढई पण खूप छान, म्हणजे 5-6 लोकांचा नाश्ता तर नक्कीच बनवू शकतो. आणि त्याच्यावर प्लेटसुद्धा आली आहे बरं का, झाकण त्याच्या मापाची. आणि डब्बे दाखवायचे राहिले नाही का. आणि छान कंटेनर छान आहे ते, आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे. आणि कोपर पण आवडला मला, म्हणजे छान आहे कोपर पण, त्याची पण क्वालिटी एकदम बेस्ट, सगळंच खूप छान आहे. आणि तुम्ही नक्की फॉर्म भरा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही बरं का. तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट पण करत नाही. एक छानशी कमेंट करायची, चॅनलला सबस्क्राईब करायचं. आणि अशाच छान छान माहितीदार व्हिडिओसाठी फॉर्म वगैरे कसा भरायचा हे जर तुम्हाला हवं असेल, सांगायचं असेल, त्याचे काय फायदे आहेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगा, ते सुद्धा मी सांगेल. माझ्यापेक्षा जास्त माझ्या मिस्टरांना माहीत आहे, त्यांनीच माझा फॉर्म भरला होता. <coughs> सर तुम्ही मला सांगा कमेंट करून की तुम्हाला हे सगळं माहितीसुद्धा हवी आहे. आणि हे भांडे एवढे सगळे आम्हाला भेटले, तुम्हाला पण भेटतील, हे तुम्ही फॉर्म भरा. आणि हे सगळं तुमच्या माहितीसाठी होतं की याच्यामध्ये एवढं सगळं भेटते. आणि हे चम्मच पण होता, त्याच्यावर भातवाडी असं लिहून होतं बघा. हे सगळे जेवढे भांडे आहेत त्याच्यावर नाव आहे ना, सगळं भेटत होतं. काढले तर खरी, पण ते बसवणं खूप अवघड होतं. आणि मी म्हटलं मग एक्सायटेड होती की या मसाले मला आजपासूनच हे मसाले बॉक्स वापरायला काढायचं आहे. बाकीचे भांडे ठेवून दिले मी जसे तसे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून.